एकीकडे बारामतीच्या मैदानात पवार विरुद्ध पवार हा संघर्ष सुरू असताना दुसरीकडे सुप्रीम कोर्टात पुन्हा घड्याळ चिन्हावरून पवार विरुद्ध पवार असा संघर्ष पाहायला मिळाला. विशेष म्हणजे यावेळी कोर्टाने दोन्ही बाजूच्या नेते मंडळींना चांगलंच सुनावलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर निवडणुकीत ajit pawar गटाला घड्याळ चिन्ह वापरण्याची परवानगी मिळाली होती, पण त्यासोबतच त्यांना घड्याळ चिन्हासोबत एक सूचनाही लिहिण्यास सांगण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने घड्याळ चिन्हाचा वापर करताना हे चिन्ह न्यायप्रविष्ट असल्याबाबत जाहिराती देणं किंवा जिथे जिथे वापर होईल तिथे ते नमूद करणं अत्यावश्यक आहे असं न्यायालयाने म्हटलं होतं. या आदेशाचं पालन होत नाही असा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आला. त्या विरोधातच शरद पवार गटाकडून याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावेळी सुनावणी दरम्यान शरद पवार गटाच्या वतीने अभिषेक मनु सिंघवी यांनी अजित पवार गटाने छापलेल्या काही जाहिराती, पोस्टर्स, इलेक्ट्रॉनिक्स जाहिराती आणि सोशल मीडियावरील जाहिराती सादर केल्या. या सर्वांमध्ये घड्याळ चिन्हाबाबत डिस्क्लेमर देण्याचे न्यायालयाचे आदेश पाळले गेलेले नाहीत असं त्यांनी सांगितलं. तसेच सर्वोच्च न्यायालयाने घड्याळ हे चिन्ह आम्हाला वापरायला दिलं आहे असा खोटा प्रचार प्रसार करत अजित पवार गटाने दिशाभूल केली ही बाब शरद पवार गटाने निदर्शनास आणून दिली. तसेच अजित पवार गटाने घड्याळ चिन्हाचा वापर करताना हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याबाबतची बाब छोट्या अक्षरात छापली होती, ही गोष्ट देखील शरद पवार गटाकडून न्यायालयात सांगण्यात आली. त्यावर अजित पवार गटाच्या बाजूने बाजू मांडणाऱ्या मुकुल रोहतगी यांनी अधिक ठळकपणे संबंधित मजकूर छापला जाईल, तसेच या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निदर्शनाचं पालन केलं जाईल अशी हमी दिली. तसंच न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची काळजी घेण्यासाठी पदाधिकारी, उमेदवार आणि समर्थकांना सांगितलं जाईल असं आश्वासन देखील देण्यात आलं. याचवेळी सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार गटाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं असे निर्देश देखील दिले. अजित पवार गटाचे वकील मुकुल रोहतगी यांनी काही आक्षेप नोंदवले. शरद पवार गटाचे लोकही एन सी पी आणि घड्याळ वापरतात, शरद पवार गटाचे लोक आज एन सी पी नावाचा वापर करतात असा आक्षेप अजित पवार गटाकडून घेण्यात आला. मुकुल रोहतगी यांनी जाहिराती दाखवल्या. शरद पवार गटाचे काही लोक घड्याळ वापरत असल्याचं आरोप त्यांनी केला. जितेंद्र आव्हाडांनी चुकीचं ट्विट करू नये अशी समजही सर्वोच्च न्यायालयाने जितेंद्र आव्हाडांना दिली आहे.
चिन्हासंबंधी जे सुप्रीम कोर्टात आज मॅटर होतं, दोन्ही बाजूंनी म्हणजे अजितदादांनी पण आणि पवार साहेबांनी पण एकामेकाविरुद्ध अंतरिम अर्ज, इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केले होते. एकोणीस तारखेला सुप्रीम कोर्टाने त्यांच्या ऑर्डरमध्ये म्हणलं होतं की अजितदादा जेव्हा कधी घड्याळाचा वापर करतील जाहिरातीमध्ये किंवा इतर ठिकाणी, त्याच्या खाली त्यांनी एक मजकूर लिहायचा आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आम्हाला हे चिन्ह वापरण्याची मुभा फक्त सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय येईपर्यंतच आहे. तर पवार साहेबांच्या वकिलांचं असं म्हणणं होतं की अजितदादा हे फॉलो करत नाहीये आणि अजितदादांचं म्हणणं होतं की पवार साहेबांचे काही पदाधिकारी अजून पण एन सी पी नाव आणि घड्याळ हे चिन्हच वापरत वापरत आहे. तर सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिली आहे, दोन्ही अर्ज डिस्पोज ऑफ केलेले आहेत आणि त्यांनी सांगितले दोघांना समज दिलेली आहे की एकोणीस तारखेची ऑर्डर तुम्ही फॉलोच केली पाहिजे आणि अजितदादांना सांगण्यात आलं आहे की उद्या किंवा परवा तुम्ही अजून मोठ्या जाहिराती न्यूजपेपरमध्ये, वृत्त वृत्तपत्रांमध्ये द्या की ज्याच्यात तुम्ही घड्याळ द्या आणि त्याच्या खालचा तो मजकूर पण प्रॉमिनेंटली मेन्शन केला गेला पाहिजे. आणि पवार साहेबांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही घड्याळ हे चिन्ह आता वापरणं बंद करा तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये किंवा तुमच्या फोटोजमध्ये. तर आता दोन्ही बाजूंना समज दिली गेलेली आहे ऑर्डरमध्ये आणि ओरली कोर्टाने सांगितलं आहे की दोन्ही बाजूंनी इथे भांडायच्या ऐवजी आता तुम्ही बरं राहील की तुम्ही जनतेसमोर जा आणि इलेक्शनमध्ये एकामेकाविरुद्ध लढा.
अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अजित पवार गटाने एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पक्षचिन्हाबाबत दिलेल्या अंतरिम आदेशाचं काटेकोरपणे पालन करावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे नाव वापरावे, तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह वापरावे, तसेच शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि समर्थकांनी घड्याळ चिन्ह वापरू नये असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. कोर्टात झालेल्या या सुनावणीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.